नमस्कार मित्रांनो, छातीत जळजळ, घशात आंबट पाणी येणं, रिकाम्या पोटी आग लागल्यासारखं वाटणं, ढेकरं आंबट येणं, तोंड कडू पडणं, डोकं जड होणं, चिडचिड वाढणं, त्वचेवर पुरळ, खाज येणं, केस अकाली पांढरे होणं, जर ही लक्षणं तुमच्या आयुष्याचा भाग बनली असतील आणि तुम्ही वारंवार अँटासिडच्या गोळ्यांवर जगत असाल तर आज आपण खूप महत्त्वाची गोष्ट समजून घेणार आहोत. कारण आजचा विषय आहे पित्त वाढण्याचं खरं कारण आणि औषधांशिवाय नियंत्रणाचा मार्ग. पित्त म्हणजे नेमकं काय? तर आपल्या शरीरात अन्न पचवण्यासाठी एक नैसर्गिक आम्ल तयार होतं. हे आम्ल म्हणजे शत्रू नाही, हेच आपल्या पचनाचं इंजिन आहे. पण समस्या तेव्हा सुरू होते जेव्हा वेळ, प्रमाण आणि जीवनशैली या तीन गोष्टी बिघडतात. लोक काय करतात? भूक लागली चहा पितात, परत भूक लागली बिस्किट खातात, दुपारी उशिरा भारी जेवण करतात, रात्री उशिरा झोपण्याआधी तिखट तेलकट खातात. मग शरीर विचारतं, मी पचवू कधी? अँटासिडच्या गोळ्या का कायमचा उपाय नाहीत? त्या आम्ल कमी करतात पण पचनाची नैसर्गिक प्रक्रिया दाबतात. कल्पना करा, चूल पेटली आहे आणि तुम्ही धूर येतोय म्हणून आगच विझवली, मग अन्न शिजणार कसं? त्यामुळे दीर्घकाळात अन्न पूर्ण पचत नाही, गॅस, सूज, आंबटपणा हा वाढतो, शरीर कमकुवत होतं, इतर आजार हे सुरू होतात. म्हणून आज आपण गोळी नाही, नियम शिकणार आहोत. जेवणाची वेळ म्हणजे औषध आहे. शरीरात दुपारी पचनशक्ती सर्वात ताकदवान असते, पण आपण काय करतो? नाश्ता टाळतो, दुपारी तीन चारला जेवतो, रात्री दहा अकराला पोटभर खातो. मग अन्न सडतं, आंबतं आणि पित्त वाढतं. योग्य वेळ कोणती? तर सकाळचा नाश्ता हा आठ ते दहाच्या दरम्यान झालाच पाहिजे. दुपारचं जेवण बारा ते एकच्या दरम्यान व्हायला हवं आणि रात्रीचं जेवण हे सात ते आठच्या दरम्यान करायला हवं. हे जर तुम्ही पाळलं तर अर्धी समस्या इथेच संपते. जेवणानंतर लगेच आडवं पडू नका. जेवण झाल्यावर पोटात अन्न घुसळलं जात असतं. जर तुम्ही लगेच आडवे पडलात तर पोटातील आम्ल वर येतं, म्हणूनच घशामध्ये जळजळ होते. यावर उपाय काय? पाच ते दहा मिनिटं वज्रासनामध्ये बसा, नंतर हलकी शतपावली करा. हा छोटासा नियम ॲसिड रिफ्लक्समध्ये चमत्कार करतो. रात्रीची झोप म्हणजे पित्तावर ब्रेक. रात्री दहा नंतर शरीर उष्णतेच्या टप्प्यात जातं. जर तुम्ही त्यावेळी जागे असाल तर पित्त वाढतंच. त्यावर उपाय, रात्री दहा वाजेपर्यंत झोपायलाच हवं आणि सकाळी पाच सहाला उठणं. यामुळे डोकं शांत होतं, पचन सुधारतं, केस गळणं कमी होतं आणि त्वचा सुधारते. पित्तासाठी घरातलं सर्वोत्तम औषध म्हणजे आयुर्वेदात पित्त शांत करण्यासाठी सर्वश्रेष्ठ पदार्थ सांगितला आहे, तो म्हणजे साजूक तूप. योग्य प्रमाणात घेतलेलं तूप पचन सुधारतं, आतली जळजळ कमी करतं, शरीराला स्निग्धता देतं. हे कसं घ्यायचं? तर दुपारच्या जेवणात वरण भातावर एक चमचा किंवा कोमट दुधात एक चमचा हे रात्री घ्यायचं. लक्षात ठेवा, पित्त हा आजार नाही, तो शरीराचा संकेत आहे की तुझी जीवनशैली बदल. गोळी तात्पुरती मदत करते, पण नियम कायमचा फरक करतात. मित्रांनो, आपल्याला नेहमी वाटतं पित्त म्हणजे फक्त छातीत जळजळ, पण खरं म्हणजे पित्त वाढलं की परिणाम फक्त पोटापुरता राहत नाही, पूर्ण शरीरावर त्याचा परिणाम हा होतो. कारण पचन बिघडलं की शरीरातील प्रत्येक पेशींपर्यंत त्याचे परिणाम हे पोहोचतात. पचनचक्र आता समजून घ्या. आपण जे खातो ते थेट रक्त होत नाही, एक संपूर्ण प्रक्रिया असते. अन्न हे तोंडातून पोटात जातं, पोटात आम्ल प्लस पाचक रस मिक्स होतात. अन्न हे लहान तुकड्यामध्ये तुटतं, आतड्यातून पोषक द्रव्य शोषलं जातं, ते रक्तातून संपूर्ण शरीरात जातं. पण जेव्हा पित्त असंतुलित होतं तेव्हा ही साखळी तुटते. मग शरीरात काय होतं? अन्न नीट पचत नाही. अर्धवट पचलेलं अन्न म्हणजे शरीरासाठी कचरा. तो कचरा आतड्यातून फिरत राहतो. गॅस आणि सूज, अन्न सडतं, आंबतं आणि त्यामुळे गॅस तयार होतो. विषारी घटक तयार होतात. हे घटक रक्तामध्ये मिसळतात. मग बाहेर दिसणारी लक्षणं लोक विचारतात, माझ्या त्वचेवर पुरळ का येतात, केस का गळतायत, डोकं का जड राहतं? कारण आतली घाण बाहेर मार्ग शोधते. डोक्यावर परिणाम, डोकेदुखी, चिडचिड. त्वचेवर परिणाम, पुरळ, खाज, लालसरपणा. आणि केसांवर परिणाम, केस गळणे आणि अकाली पांढरे होणे. ऊर्जेवर परिणाम, अशक्तपणा. पित्त आणि मेंदूचा संबंध काय? पित्त वाढलं की शरीरात उष्णता वाढते. ही उष्णता मेंदूच्या कार्यावर परिणाम करते. म्हणून राग पटकन येतो, संयम कमी होतो, झोप लागत नाही, विचारांचा ताण वाढतो. लोक समजतात मूड खराब आहे, पण मूळ कारण पचनच असतं. म्हणूनच पचन म्हणजे आरोग्य. जर पोट शांत असेल तर शरीर शांत राहतं, जर पोट जळत असेल तर शरीर त्रस्त राहतं. पित्ताबद्दलच्या चुकीच्या समजुती. तिखट खाल्ल्यानेच पित्त होतं, उशिरा जेवण जास्त घातक असतं, दूध पिऊन पित्त जातं, काही वेळा उलट वाढू शकतं, गोळी घेतली की ठीक, समस्या दाबली जाते पण सुटत नाही. शरीर काय सांगतं ते ऐका. छातीमध्ये जळजळ, मी ओव्हरलोड झालो आहे. ढेकरं म्हणजे अन्न सडत आहे. डोकं दुखणं, रक्तामध्ये उष्णता वाढली आहे. शरीर कधीही अचानक आजारी पडत नाही, ते आधी संकेत देतं. मित्रांनो, आपण आतापर्यंत कारणं समजून घेतली, आता उपाय बघूया.
हा भाग जर तुम्ही आयुष्यात पाळला तर पित्त हा शब्द तुमच्या आयुष्यातून जवळजवळ निघूनच जाईल. पहिलं, पित्त शांत करणारा आहार. रोजच्या जेवणात असावं वरण भात आणि तुपाची धार. दोडका, घोसाळे, दुधी भोपळा, कोथिंबीर, काकडी, ज्वारी किंवा नाचणीची भाकर, ताक हे दुपारी असावं. हे पदार्थ शरीराला थंडावा देतात. पित्त वाढवणारे पदार्थ कमी करा, जसं वारंवार चहा, कॉफी घेणं, उपाशी पोटी बिस्किट, फरसाण, जास्त तिखट, तळलेलं खाणं, रात्री उशिराचं जेवण, फास्ट फूड हे सगळं टाळावं. दुसरं आहे पित्त शांत दिनक्रम. सकाळी उठल्यावर कोमट पाणी प्या, पाच मिनिटं शांत बसा, श्वासावर लक्ष ठेवा, वेळेवर नाश्ता करा, दुपारी जेवणानंतर शतपावली करा, रात्री दहा वाजेपर्यंत झोप घ्या आणि रात्री दहा वाजेपर्यंत झोपायचं. घरातलं रामबाण उपाय म्हणजे साजूक तूप. लोक घाबरतात तुपामुळे वजन वाढेल, पण योग्य प्रमाणात तूप हे आतली जळजळ कमी करतं, पचन सुधारतं, त्वचा, केस सुधारतात, मेंदू शांत ठेवतं. एक चमचा पुरेसा आहे. स्ट्रेस आणि पित्त, राग, घाई, टेन्शन हे सुद्धा पित्त वाढवतं. जेवताना मोबाईल, न्यूज, भांडणं टाळा. मन शांत ठेवलं तर पचन चांगलं होईल. छोटासा पण मोठा नियम, भूक लागली की खा, भूक नसताना फक्त चवीसाठी खाऊ नका. शरीर आपल्याला संकेत देत असतं, आपण दुर्लक्ष करतो. पित्त हा शत्रू नाही, तो तुमच्या शरीराचा अलार्म आहे. गोळी घेऊन अलार्म बंद करू नका. जीवनशैली बदलून कारणं दूर करा. नियम पाळा, औषधाची गरजच पडणार नाही. जर ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमचा अनुभव कमेंटमध्ये नक्की लिहा आणि अशाच आरोग्यविषयक माहितीसाठी आपल्या खबर लाईट यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. निरोगी रहा, शांत रहा.